आज खूप सगळ्या लेडीजचा आवडीचा विषय आहे dance. सगळ्यांनाच आवडतो. ज्यांना dance येत नाही त्यांना पण dance करायला आवडतो आणि ज्यांना येतो तर त्यांचं तर गाणं लागल्यावर त्यांचं आपल्या अंग हलायलाच चालू होतं. तर आपल्याला करायचं काय आज? आज आहे ना आपल्याला dance करून वजन कमी करायचं आहे. एका महिन्याला 5-6 किलो dance करून बरं का, आरामात बघा, एन्जॉय तर एन्जॉय, वजन कमी ते वजन पण कमी होणार आणि एक आपली मजा पण होणार. आपण फुल फ्रेश माइंडमध्ये राहणार. आपल्याला रोज एक महिनाभर 5-6 किलो वजन कमी होणार आहे ना एका महिन्यात. तर आपल्याला एक महिनाभर आपल्याला dance करायचा आहे 15 ते 20 मिनिटं. जे पण गाणे आपल्याला आवडतात ते टीव्हीमध्ये, मोबाईलमध्ये कुठेही तुम्ही लावून मस्त असं dance करायचा आहे. डान्समध्ये मध्ये मध्ये आपल्याला झुम्मा dance करायचा आहे, मध्ये मध्ये आपल्याला काही एक्सरसाइजचे स्टेप करायचे आहेत dance सारख्याच, आणि जो पण आपल्याला dance आवडतो तो आपण करायचा आहे. कोणाचसाठी नाही, आजूबाजूला कोणीच नाही, फक्त मी आहे एकटी आणि मी माझ्यासाठी dance करते. पूर्ण बॉडीचा घाम निघणार आहे आणि त्याच्याने माझं महिन्याला 5-6 किलो वजन कमी होणार आहे. हे एक माइंडमध्ये आपल्याला फिट्ट करून ठेवायचं आहे आणि यो dance करायला सुरुवात करायची. तर आपल्याला करायचं काय, dance करायचं आहे ना. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एक लाईक करून घ्या. आज मी मस्त असे डान्सचे, मला तर मी काय dance मला येत नाही ॲक्च्युली, पण जेवढा पण येतोय तेवढा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मी ज्या पद्धतीने dance करणार आहे ना, 101% आपली बॉडी आहे ना ती पाण्यासारखी वितळणार आहे. एक्स्ट्रा एक्स्ट्रा फॅट आहेत ना ते पण कमी होणार आहे, पूर्ण बॉडीला घाम येणार आहे. असा dance आहे आपला आजचा. तर चला dance करायला सुरुवात करूया, वजन कमी करायला सुरुवात करूया. काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला dance करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या आवडीचं कोणतं पण गाणं लावून आपल्याला थोडीशी कंबर हलवायची. अशा पद्धतीने झालेला आहे आपला डान्सची प्रॅक्टिस चालू. याच्यामध्ये आपली ही आहे एक्सरसाइज आपल्या कमरेसाठी. जर आपला इथला घेर खूप मोठा आहे त्याच्यासाठी देखील. तर अशा पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आपल्याला 15-20 मिनिटं आपल्याला dance करायचा आहे. आता करायचं काय, हात वरती न्यायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. खूप खूप छान एक्सपिरियन्स आहे हा वजन कमी करण्यासाठी, म्हणून आपल्याला हे करायचं आहे. आणि आपल्याला इतका आनंद वाटणार आहे या गोष्टीमध्ये आणि आपली इतकी फटाफट चरबी वितळणार आहे ना. तुम्ही जर एक महिनाभर कंटिन्यू dance पण केला आहे आणि एन्जॉय पण केला आहे तर जाणीव होणार आहे की आपलं वजन पण कमी होत चालेल. अशा पद्धतीने हात पाय असे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15. 1 2 3 4 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5. 1 2 3 4 5. आता हात पाठीमागे. आपल्या आवडीचे कोणते पण गाणे आपण लावायचे. आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6. 1 2 3 4 5 6. 1 2 3 4 5 6. 1 2 3 4 5 6. 1 2 3 4 5 6. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हात कमरेला, एक हात डोक्याला. 1, 2, 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5. या साईडला यायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हात वरती, बल्ले बल्ले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप मजा येते, खूप जास्त मजा येते मला तरी खास करून. आणि असंही मला dance खूप आवडतो. एवढा जमत नाही पण गाणं लागलं की अंग हलायला चालू होतं, तर खूप मजा येते. गाणं याच्यासाठी लावत नाही की कॉपीराईट येणार मला, म्हणून तुम्ही गाणं लावूनच dance करायचा आहे, तेव्हाच तुम्हाला मजा येणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हसू नका पहिले, कारण की याच्यामध्ये एक्सरसाइजच्या स्टेप पण आहेत, याच्यामध्ये झुम्मा dance पण आहे आणि याच्यामध्ये माझा dance पण आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता अशा पद्धतीने वरती जायचं. 1, 2, 3, अशा पद्धतीने खाली पण येऊ शकतो. 3, 4, 5, या साईडला. 1, 2, 3, 4, 5.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुम्ही बघू शकता घामाचे लोट खूप जास्त आलेले आहेत एवढ्या व्हिडिओनीच. तर जर 15 ते 20 मिनटं आपण रोज जर अशा एक्सरसाइज केलेल्या आहेत, असा dance केलेला आहे, तर नक्कीच 100% आपलं एक्स्ट्रा चरबी आपली कमी होणार आहे. हाय रब्बा, किती घाम आलेला आहे ना, खूप जास्त. नक्कीच फायदा करणार आपल्या पूर्ण बॉडीसाठी. हा डान्सच बोलायचा याला, हा dance तर नक्कीच करा. आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर माहिती नाही, कारण की याच्यामध्ये मी एक्सरसाइज, झुम्मा आणि डान्सच्या स्टेप जे पण आहे ते मिक्स केलेलं आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. कारण की मला माहिती आहे की अशा डान्सनी, अशा प्रॅक्टिसनी पण आपलं वजन कमी होऊ शकतं. ज्यांना एक्सरसाइजच्या नावाने खूप भीती वाटते, एक्सरसाइज जमतच नाही आहेत, तर dance तर सगळ्यांनाच जमतो नाही का, सगळ्यांनाच जमतो dance, तर सगळेजण करू शकतात. आणि माझा मुलगा मध्ये मध्ये करतोय आज खूप जास्त. इकडे हा बघा, हा खूप जास्त मध्ये मध्ये करतोय आज माझ्या व्हिडिओच्या, तर इग्नोर करा. आणि घाम बघू शकता तुम्ही, पूर्ण बॉडीला असा घाम आलेला आहे. एक लाईक करून घ्या व्हिडिओला, चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या. Bye bye.